अरे, कोण आहे तुम्ही? जय श्रीराम. अहो, हा कचरा कोणी केलाय? मी तोच आहे ज्याने तुमच्या घरात कचरा केलाय. अहो, हा तुम्ही कचरा साफ करा, नाही तर माझे वडील रागवतील माझ्यावरती. उचलतो ना ते. त्या दिवशी परवा त्या गडावरती गेला होता, त्या गडावरती परत जायचं आणि तू तिथे कचरा केला होता, तो पुरा कचरा साफ करायचा, नाहीतर आमचे वडील नाराज होतील. आणि जे आमचे वडील आहे ना, ते तुझे पण वडीलच आहे. हो, हे काय जबरदस्ती आहे? जबरदस्ती जबरदस्ती तर अजून केलीच नाही रे. मला सांग, तुझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे कधी येतो रे? 31 मार्च. आता मला सांग, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय? आठवत नाही रे. आठवत नाहीये, आठवत नाहीये. 19 फेब्रुवारी 1630. हो, 19 फेब्रुवारी 1630. रे, महाराजांमुळे आज आपण सुरक्षित आहोत आणि तू त्या गडावरती कचरा करतोस. अरे, त्या गडावर तू पिकनिक बनवायला जातो ना, त्या गडावरती आमचं मंदिर आहे आणि त्या मंदिरातला राजा आमचा देव आहे. आजच त्या गडावरती जायचं आणि त्या गडावरचा पूर्ण कचरा साफ करायचा आणि महाराजांच्या पाया पडायचा. महाराज, आतापासून अशी चूक होणार नाही. तसं स्वतःचं घर स्वच्छ ठेवतो ना, तसं बी गड किल्ले स्वच्छ ठेवायचे. बोल, भाऊ बोलले देव बोलले, भाऊ बोलले देव बोलले.
अरे, गर्व बाळगा मराठी असल्याचा गर्व.